नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गरज पडल्यास प्रसंगी कर्ज काढून गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ, खडसे यांचं विधानसभेत आश्वासन. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातल्या अविश्वास ठरावावर चर्चा सुरू, ठरावाला शिवसेनेचा आक्षेप. विधिमंडळ कामकाजाचं आजपासून टप्प्याटप्प्यानं थेट प्रसारण. राहुल गांधी यांच्या संदर्भात हेरगिरी केल्याचा आरोप अरुण जेटली यांनी फेटाळला. राज्यसभेत या स्विस ग्रँड प्रिक्स बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद के श्रीकांतनं पटकावलं. आणि ज्येष्ठ गायिका कृष्णा कल्ले यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि आता बातम्या विस्तारानं. राज्याची आर्थिक घडी विस्कटलेली असली तरी गरज पडली तर कर्ज काढू आणि अवकाळी पाऊस गारपिटीनं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान पाहता पूर्वीच्या सरकारनं दिली नाही एवढी मदत करू असं स्पष्ट आश्वासन मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत दिलं. यापूर्वीचं सरकार या प्रश्नावर गंभीर नसल्याचा आरोप करत विरोधकांनी सभात्याग केला. या संदर्भातला स्थगन प्रस्ताव सभागृहात अध्यक्षांनी नाकारला. यावेळी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादीचे अजित पवार, छगन भुजबळ आदींनी शेतकऱ्यांना पीक कर्ज माफी, वीज बिल माफी इत्यादी धोरणात्मक निर्णय घेण्याची आग्रही मागणी केली. गेले काही दिवस पाऊस आणि गारपीट वारंवार होत असल्यानं संपूर्ण शिवारच नुकसानग्रस्त दिसत असेल तर वैयक्तिक पंचनामे करू नयेत अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याचं खडसे यांनी सदनात सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. राज्यातल्या अनेक पाणीपुरवठा योजना विजेची देयकं न भरल्यानं बंद पडल्या आहेत. या संदर्भात कार्यवाही सुरू असून काही रक्कम सरकारकडून भरण्यात येईल आणि या योजना तातडीनं सुरू करण्यात येतील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. पाणीपुरवठ्याच्या संदर्भातल्या प्रश्नोत्तराच्या तासातल्या प्रश्नाला मुख्यमंत्री उत्तर देत होते. राज्यातल्या नळ पाणी पुरवठा योजनेसंदर्भातला प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला असून केंद्राकडून अर्थसहाय्य न मिळाल्यास राज्य शासन या योजना पूर्ण करेल असं आश्वासन पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी आज विधानसभेत दिलं. अमित झनक यांनी वाशिम जिल्ह्यातल्या नळ पाणी योजनेबाबतचा प्रश्न प्रश्नोत्तराच्या तासात उपस्थित केला होता. त्याला लोणीकर उत्तर देत होते. राज्यात औष्णिक विद्युत केंद्रामुळे प्रदूषण वाढत आहे, शेतीचं नुकसान होत आहे, या शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई देऊ असं आश्वासन पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी एका प्रश्नाच्या उत्तरादाखल दिलं. मागासवर्गीय वैद्यकीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासंदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देताना शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सातशे कोटी रुपयांची ही रक्कम शासन निश्चितपणे देणार असल्याचं स्पष्ट केलं.
जागतिक आरोग्य संघटनेच्या निर्देशांप्रमाणे लसीकरणाची व्याप्ती केवळ ठराविक घटकांपुरती मर्यादित ठेवावी लागेल. तसंच उद्रेकाच्या वेळी लसीकरणाचा उपयोग होत नाही. केवळ आरोग्य सेवकांना स्वाईन फ्लूसाठी लस दिली जाते. राज्यात स्वाईन फ्लूसाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घेतली जात आहे, असं स्पष्टीकरण सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी विधानसभेत दिलं. राज्यातल्या सर्व रुग्णालयांमध्ये योग्य आणि पुरेशा प्रमाणात औषध पुरवठा तसंच व्हेंटिलेटर उपलब्ध केल्याचंही आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं. आतापर्यंत राज्यात तीन हजार चारशे त्र्याऐंशी रुग्ण स्वाईन फ्लूचे निश्चित झाले आहेत, तर दोनशे त्र्याण्णव जणांचा मृत्यू झाला असल्याचंही ते यावेळी म्हणाले. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाचं थेट प्रक्षेपण आजपासून टप्प्याटप्प्यानं सुरू होत असल्याचं विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी विधानसभेत जाहीर केलं. विदर्भातल्या रखडलेल्या सिंचन प्रकल्पांना लवकरात लवकर सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन हे प्रकल्प येत्या तीन महिन्यात मार्गी लावण्यात येतील, असं आश्वासन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधान परिषदेत दिलं. पश्चिम विदर्भात अजूनही दोन लाख सत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर सिंचनाचा अनुशेष कायम असून हा अनुशेष भरण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. विदर्भातल्या एकोणचाळीस सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता अद्याप मिळालेली नसून निधीची कमतरता नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. यावेळी बोलताना अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी राज्य सरकार सिंचनाच्या प्रश्नावर गंभीर असल्याचं सांगितलं. विदर्भ मराठवाड्यातले सिंचन प्रकल्प पूर्ण होण्याच्या दृष्टी अनेक शक्यता सरकार पडताळून बघत असून येत्या काळात यासंदर्भात धोरणात्मक निर्णय घेण्यात येतील, असं मुनगंटीवार यावेळी म्हणाले. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातल्या अविश्वास ठरावावर सभागृहात चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंग पंडित यांनी सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधात हा ठराव मांडला. हा ठराव बेकायदेशीर आणि घटनाबाह्य असल्याचं काँग्रेसचे जनार्दन चांदूरकर म्हणाले. यावर उपसभापती वसंत डावखरे यांनी त्यावर विचारविनिमय सुरू करायला सांगितलं. मात्र सभापतींनी कशामुळे विश्वास गमावला हे जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत हा ठराव आणू शकत नाही, असं शिवसेनेचे रामदास कदम यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशा आकांक्षा, प्रश्न, समस्या याची चर्चा या विधानसभेच्या अत्युच्च अशा सभागृहामध्ये होत असते आणि विधानसभेमध्ये आपले लोकप्रतिनिधी किती चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत हे जनतेला कळावं या उद्देशाने प्रक्षेपणाचा निर्णय सर्वानुमते एकमताने हा घेण्यात आलेला आहे.
जर नियमबाह्य ठराव आणत असाल तर शिवसेनेचा त्याला विरोध असल्याचंही कदम यांनी सांगितल्याची माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. विधिमंडळात होणाऱ्या कामकाजाची माहिती राज्यातल्या जनतेला व्हावी यासाठी या कामकाजाचं थेट प्रक्षेपण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांनी दिली.
कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडमधील एव्हीएच प्रकल्प रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी विधानभवनाच्या पायऱ्यांवर राष्ट्रवादीच्या आमदारांनी आंदोलन केलं. एव्हीएच प्रकल्प चंदगडमधून हद्दपार करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. हसन मुश्रीफ यांच्यासह राष्ट्रवादीचे आमदार आंदोलनात सहभागी झाले होते. राज्यातल्या माथाडी कामगारांनी आज एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला आहे. त्याचे पडसाद विधानभवनाच्या प्रांगणातही उमटले. माथाडी कामगारांना न्याय मिळावा या मागणीसाठी राष्ट्रवादीतर्फे विधानभवनाच्या प्रांगणात मोर्चा काढण्यात आला. कामगारांना न्याय द्या अथवा खुर्च्या खाली करा, माथाडी कामगार एकजुटीचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, अजित पवार, जयंत पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे आमदार या मोर्चात सहभागी झाले होते.
मला अपेक्षा आहे की या एका एक दिवसाच्या बंदच्या माध्यमातून मुख्यमंत्री, पणन मंत्री, कामगार मंत्री, उद्योग मंत्री यामध्ये लक्ष घालतील आणि जो काही सचिवांनी बदल सुचवलेला आहे त्याला ताबडतोब या ठिकाणी स्थगिती देतील व कामगार कायद्याला या ठिकाणी अजून बळ देण्याचा प्रयत्न त्यांनी करावा, अन्यथा हा हे आंदोलन हे पुढच्या ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र जाईल होईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज जलदगती रेल्वे मार्गाची माहिती लोकसभेत दिली. एक किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग उभारण्यासाठी सुमारे शंभर ते एकशे चाळीस कोटी रुपयांचा खर्च येणार असून जलदगती सेवेचं जाळं संपूर्ण देशभर पसरण्यासाठी ऐंशी हजार कोटी रुपयांची गरज आहे असं प्रभू म्हणाले. पुणे मुंबई अहमदाबाद, दिल्ली आग्रा लखनौ, वाराणसी पटना, हावडा ते हल्दिया, चेन्नई बंगळुरू कोइंबतूर अर्नाकुलम तिरुअनंतपुरम या मार्गाची जलदगती रेल्वे सेवेसाठी निवड झाली आहे असंही त्यांनी सांगितलं. मुंबई अहमदाबाद मार्गाचा व्यवहार्यता अभ्यास जपानी कंपनीच्या मदतीनं सुरू आहे. तो येत्या जूनपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली. यासाठी दोन हजार पंधरा सोळाच्या अर्थसंकल्पात एकोणीस कोटी रुपयांची तरतूद केल्याची माहिती प्रभू यांनी दिली. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या चौकशीचा मुद्दा आज राज्यसभेत गाजला. राहुल गांधी यांच्या संदर्भात हेरगिरी केल्याचा आरोप केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी फेटाळून लावला.
जेटली यांनी या मुद्द्यावर सभागृहात निवेदन केलं. महत्त्वाच्या व्यक्तींची चौकशी करण्याची प्रथा देशात एकोणीसशे सत्तावन्न सालापासून सुरू आहे. दिल्ली पोलिसांनी काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यासह पाचशे सव्वीस व्यक्तींची चौकशी आतापर्यंत केली आहे. चौकशी म्हणजे हेरगिरी नव्हे, असंही जेटली म्हणाले. सरकार राजकीय पक्षांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांनी हा मुद्दा उपस्थित करताना केला. या मुद्द्यावर गदारोळ होऊन विरोधकांनी सभात्याग केला. नवी दिल्लीतील माणेकशॉ सेंटरमध्ये भारतीय लष्करानं आयोजित केलेल्या एका प्रदर्शनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल भेट दिली. पहिल्या महायुद्धाशी संबंधित हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. पहिल्या महायुद्धाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. या युद्धात शहीद झालेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा दरम्यान झालेल्या पहिल्या महायुद्धात पंधरा लाखांपेक्षा जास्त भारतीय जवान सहभागी झाले होते. त्यापैकी चौऱ्याहत्तर हजार सैनिक शहीद झाले होते. पंतप्रधानांनी पहिल्या महायुद्धात शहीद झालेल्या भारतीय जवानांच्या वीरश्रीचं कौतुक करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत पाचव्या सामुदायिक रेडिओ संमेलनाचं उद्घाटन केलं. रेडिओ हे भूतकाळातलं साधन असलं तरी ते भविष्यातलंही साधन आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, असं जेटली म्हणाले. सामुदायिक रेडिओ ही फार चांगली संकल्पना आहे. या माध्यमातून काही शिफारशी, सूचना किंवा कल्पना पुढे आल्या तर त्या सरकारी धोरण निश्चितीसाठी उपयुक्त ठरू शकतात, असं जेटली यांनी सांगितलं. माथाडी कायद्यात कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप न करता प्रस्तावित बदलांना विरोध करण्यासाठी हमाल आणि माथाड्यांच्या विविध मागण्यांसाठी आज एक दिवसीय लाक्षणिक राज्यव्यापी बंद पुकारण्यात आला आहे. माथाडी मंडळावर पूर्णवेळ अध्यक्ष नेमावा, सचिव तसंच आवश्यक कर्मचारी नियुक्त करावेत, माथाडी कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी, राज्य सल्लागार मंडळ आणि स्थानिक मंडळ इथे हमाल कार्यकर्त्यांची नियुक्ती करावी, राजकीय व्यक्ती नकोत अशा माथाडी संघटनांच्या मागण्या आहेत. पुण्यात गुलटेकडी मार्केट यार्डात हमाल आणि माथाड्यांनी काम न करता लाक्षणिक बंद पाळला. धुळ्यातही माथाडी कायद्यातल्या प्रस्तावित बदलाच्या विरोधात कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या माथाडी कामगारांनी संप पुकारला आहे. नाशिकमध्येही आज माथाडी कामगारांनी एक दिवसीय लाक्षणिक संप केला असून नाशिकमध्ये प्रमुख असलेल्या रेल धक्क्यावरील सर्व चढउतार आज पूर्णपणे बंद आहेत.
सोलापूर जिल्ह्यात सर्व समित्या, बाजारपेठा यामध्ये आवक बंद होती. त्यामुळे बाजारपेठांमधील व्यवहारांवर देखील याचा परिणाम झाला. हजारो माथाडी कामगार या आंदोलनात सहभागी झाले होते. ग्रामीण भागातील डाक सेवकांना सेवेत कायम करून घ्यावं यासह विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघटनेनं दहा मार्चपासून देशव्यापी बेमुदत संप पुकारला आहे. या संपात देशभरातील सुमारे पावणे तीन लाख कर्मचारी सहभागी झाले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील टपाल व्यवस्था कोलमडली आहे. या संपाचा एक भाग म्हणून आज कोल्हापूर इथल्या पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरून डाक सेवकांनी रास्ता रोको केला. सात वर्षापासून डाक सेवक ग्रामीण भागात काम करत आहेत. त्यांना मानधन म्हणून दरमहा पाच ते सात हजार रुपये मिळतात. त्यांना अन्य सेवा शर्ती लागू नसल्यानं त्यांना दैनंदिन खर्च भागवणंही कठीण जातं. त्यांची ही अडचण ओळखून पोस्टातील इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना सोयीसुविधा मिळाव्यात अशी मागणी होत आहे. यासाठी टपाल कर्मचारी सेवकांच्या राष्ट्रीय संघटनेनं केंद्र सरकारकडेही मागणी केली आहे. मात्र त्याची दखल घेतली गेली नसल्यानं कर्मचाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. वनौषधींमधील गुणधर्माचे विश्लेषण करणारी शासकीय प्रयोगशाळा अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातल्या नागार्जुन वनौषधी उद्यानात उभारण्यात येत आहे. राज्यातली पहिलीच शासकीय प्रयोगशाळा आहे. वनौषधींमधील एका गुणधर्माच्या तपासणीकरता सरासरी चारशे रुपयांचा खर्च येतो. शेतकऱ्यांना हा खर्च परवडणारा नसल्यानं यातील पन्नास टक्के निधी सरकारकडून दिला जाणार आहे. त्यामुळेच अर्ध्याच दरात शेतकऱ्यांना वनौषधीचं पृथक्करण करणं शक्य होईल असा विश्वास इथल्या तज्ज्ञ डॉक्टर संजय वानखेडे यांनी व्यक्त केला आहे. नक्षलग्रस्त भागातल्या नागरिकांना मोबाईलनं जोडण्यासाठी तसंच ग्रामीण भागात मोबाईलची दर्जेदार सुविधा देण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यात मोबाईल टॉवर उभारण्याकरता केंद्र सरकारनं निधीसह मंजुरी दिली होती. परंतु दीड वर्ष उलटून गेलं तरी जिल्ह्यात मोबाईल टॉवरच्या उभारणीला अद्याप सुरुवातही झालेली नाही. तब्बल तेरा कोटी रुपये खर्च करून जिल्ह्यात बीएसएनएलचे सदतीस टॉवर उभारण्याची योजना आहे. वन खात्याच्या जाचक अटी तसंच काही ग्रामपंचायतींचा आक्षेप यामुळे हे काम रखडल्याचं वृत्त आहे. अपेक्षित कालावधीत काम सुरू झालं नाही तर मंजूर झालेला निधी परत जाण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये मात्र असंतोषाचं वातावरण पसरलं आहे. न्यायदानाची प्रक्रिया जलद आणि सुकर करण्याच्या दृष्टीनं कनिष्ठ स्तरावरील न्यायमूर्तींची एकोणसाठ पदं वाढवतानाच उच्च न्यायालयातील न्यायमूर्तींच्या संख्येत एकोणीसनं वाढ करून ती चौऱ्याण्णवपर्यंत करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपुरात जाहीर केलं. Bar Council of Maharashtra and गोवाच्या वतीनं नागपुरातील वसंतराव देशपांडे सभागृहात आयोजित दोन दिवसीय वकील परिषदेच्या समारोपीय समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. नागपूरला होणाऱ्या नॅशनल स्कूल ऑफ लॉसाठी जामठ्याजवळील कालडोंगरीजवळील जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू असंही मुख्यमंत्री म्हणाले.
महाराष्ट्रानं सदैव न्यायाची परंपरा जोपासली आहे. महाराष्ट्रात न्यायाचं वातावरण निर्माण करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारचं कार्य समाधानकारक दिशेनं चालू आहे. लहान मोठ्या कमतरता दूर करण्यासाठी सरकार प्रयत्न करेल, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी व्यक्त केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा नागपूरमध्ये झाली. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत भैयाजी जोशी बोलत होते. गोरक्षणासंदर्भात जनजागरण आवश्यक असून त्यासाठी कायदा व्हायला पाहिजे आणि त्याचं पालन व्हायला हवं, असंही त्यांनी सांगितलं.
एक स्टैंड हमारा है, इसलिए वो सरकार के किसी बदलने से उसमें कोई परिवर्तन नहीं आता है. अब इस प्रकार की जो गैर कानूनी बातें होती होगी उसको रोकना ये स्वाभाविक रूप से सरकार का काम है, लेकिन कभी कभी इसको एक धार्मिक आधार देकर दो समूह के बीच एक संघर्ष का वातावरण बनाया जाता है, वो कतई उचित नहीं, अनुचित है. महिलाओं के अत्याचार ये किसी भी प्रकार से समर्थन के योग्य नहीं है, हम विरोध करने के निंदनीय है.
प्राथमिक शिक्षण मातृभाषेतून व्हावं असा प्रस्ताव आम्ही जनतेसमोर ठेवला असल्याचंही ते म्हणाले. मोहिंदर सिंग खोखर यांना काल पुण्यात महानायक कांशीराम जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. महाथेरो भदंत राजरतन यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक कांशीराम यांच्या एक्क्याऐंशीव्या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर विचार मंचातर्फे हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी पी सी थोरात यांनी कांशीराम यांचं जीवनकार्य उलगडून दाखवलं. कांशीराम यांच्यासारख्या नेत्यांनी शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन समाजाला प्रगतीकडे नेण्याचा प्रयत्न केला, असं थोरात यांनी सांगितलं. मायावती यांनी कांशीराम यांचेच विचार घेऊन उत्तर प्रदेशात लढा दिला आणि बसपाची सत्ता प्रत्यक्षात आणली, असं थोरात म्हणाले. एन टी घोरपडे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. रायगड जिल्ह्यातल्या तळोजा इथल्या जिल्हा परिषदेच्या बारा शाळांनी आता स्वतंत्र वेबसाईट तयार केली आहे. या शाळांचे उपक्रम आता इंटरनेटवरून केव्हाही कुणालाही पाहता येतील. जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेनंही हायटेक होण्याचा हा प्रयत्न अतिशय स्तुत्य आहे.
जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यातल्या तळोजा इथल्या जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळेकडून महाराष्ट्रातला पहिलाच हायटेक प्रयोग करण्यात आलाय. तीनशे पंच्याऐंशी मुलं असणाऱ्या बारा शाळा आता स्वतंत्र वेबसाईटद्वारे जोडल्या गेल्यात. या सर्व शाळांचे उपक्रम आता वेबसाईटवर दिसणार आहेत.
आम्ही आमच्या वेबसाईटला दररोज ताज्या बातम्या हे सदर अपडेट करणार आहोत की ज्या ठिकाणी समूह साधन केंद्रातल्या कुठल्याही शाळेतला उपक्रम जो संपन्न झाला असेल तो उपक्रम, त्याचे फोटोज, त्याची बातमी ताज्या बातम्या या सदरामध्ये दिली जाईल.
रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अरविंद म्हात्रे यांनी हा उपक्रम राबवला. त्यासाठी जिल्हा परिषदेनं विशेष निधीची तरतूद केली. या सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांचाही या उपक्रमात मोठा वाटा आहे.
मराठी शाळेत जे विविध उपक्रम होतात त्यांची माहिती, त्यांची दखल शासनाने कुठेतरी घेतली जावी. त्यांना कुठेतरी दिसण्यात यावं की चला जी झेडपीच्या शाळेत सुद्धा विविध उपक्रम घेतले जातात हे त्यांनाही समजेल. आणि जो पालकांचा ओढा आहे इंग्रजी शाळेकडे तो म्हणजे कमी होऊन मराठी शाळा पण टिकल्या पाहिजेत असं त्यांना वाटेल.
तळोजा केंद्र गट आता इंटरनेटद्वारे जगाशी जोडला गेलाय.
आमच्या शाळेतील चांगले चांगले उपक्रम तिकडे बघायला आम्हाला मिळले. फोटोज, व्हिडिओ सगळे आम्हाला बघायला भेटले. आम्हाला साईट ओपन करून खूप खूप मजा आली.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल तालुक्यात जिल्हा परिषद शाळांनी माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये एक नवा आदर्श निर्माण केलाय हे नक्की.
सार्वजनिक ग्रंथालयांचे प्रलंबित प्रश्न शासनानं तातडीनं सोडवावेत असं मत ग्रंथालय चळवळीतले ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर रामेश्वर पवार यांनी व्यक्त केलं आहे. परभणी इथं ग्रंथालयीन कर्मचाऱ्यांसाठी आयोजित एकदिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेत ते काल बोलत होते. राज्यात सध्या सुमारे बारा हजार सार्वजनिक ग्रंथालय असून त्यात बावीस हजार कर्मचारी अत्यल्प मानधनावर काम करतायत. तसंच या ग्रंथालयांच्या अनुदान वाढीचा प्रश्नही प्रलंबित असल्याचं पवार यांनी यावेळी सांगितलं. या कार्यशाळेत कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अनिल बोरगमकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी ग्रंथालयीन कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. मुंबईत रॉयल एज्युकेशन सोसायटीतर्फे तुमचं हृदय जाणून घ्या या विषयावर इस्लाम जिमखान्यात काल परिसंवाद झाला. त्यात अनेक हृदयरोग तज्ज्ञ सहभागी झाले होते. हृदयविकार टाळण्यासाठी जीवनशैली आणि रोजच्या आहारातील बदल याबाबत डॉक्टरांनी माहिती दिली. Doctor R D Lele, doctor Shahid Merchant आणि डॉक्टर ए आर उंदरे यांनी यासंदर्भात मार्गदर्शन केलं. रक्तवाहिनीतील गुठळ्या आधुनिक तंत्रज्ञानानं कशाप्रकारे दूर करतात याची माहितीही त्यांनी दिली. हृदयरोग आणि हृदयाची काळजी याबाबत माहिती देत तज्ज्ञांनी लोकांच्या शंकांचं निरसन केलं. जगात भारतीय संस्कृती आणि तत्त्वज्ञान सर्वश्रेष्ठ असून जीवनाच्या यशस्वीतेसाठी हा वारसा पिढ्यानपिढ्या जोपासला पाहिजे असं मत उद्योगपती समीर सोमय्या यांनी व्यक्त केलं. शिक्षण आणि उद्योग महर्षी के जे सोमय्या आणि सहकार महर्षी माजी आमदार के बी रोहमारे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं काल अहमदनगरमधल्या कोपरगाव इथं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर ते बोलत होते. विद्यापीठं तसंच स्वायत्त विद्यापीठांनी गरजेनुरूप शिक्षण व्यवस्थेत बदल करावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. के जे सोमय्या यांनी भारतात पहिली खासगी साखर कारखाना उभारून साखर उद्योग आणि समाजाला नवी दिशा दिल्याचं माजी मंत्री शंकरराव कोल्हे याप्रसंगी म्हणाले.
ज्येष्ठ गायिका कृष्णा कल्ले यांच्या पार्थिवावर काल ओशिवरा इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. दीर्घ आजारानं काल त्यांचं मुंबईत निधन झालं. त्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या होत्या.
परिकथेतील राजकुमारा.
मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या पार्श्वगायनानं वेगळा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ गायिका कृष्णा कल्ले. मूळच्या कारवारी असलेल्या कृष्णा कल्ले यांचं बालपण कानपुरात गेलं. शालेय जीवनात पंडित जवाहरलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते सन्मानित होण्याचं भाग्य त्यांना लाभलं. श्रीनिवास खळे, सुधीर फडके, यशवंत देव अशा अनेक दिग्गज संगीतकारांबरोबर त्यांनी काम केलं. केला इशारा जाता जाता, एक गाव बारा भानगडी अशा चित्रपटातून शेकडो गाणी गायली.
अरे देवा भगवान, असं कसं तो केलं सैड्यावाणी, माणसामधल्या सैतानाची ऐका सांगते कहाणी.
हिंदी चित्रपटसृष्टीतील ओ पी नय्यर, मदन मोहन अशा संगीत दिग्दर्शकांच्या सुरांना कृष्णा कल्ले यांनी आपल्या स्वरांनी सजवलं. मोहम्मद रफी, मुकेश अशा आघाडीच्या गायकांबरोबर त्या गायल्या.
रुक गए आप वफाओं का असर देख लिया.
हा सर देख लिया.
संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल राज्य शासनाच्या गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. एकोणीसशे पासष्ट मध्ये गोल्डन व्हॉइस ऑफ इंडिया हा राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार मिळवणाऱ्या प्रसिद्धीपासून दूर राहिलेल्या सुरेल गळ्याच्या कृष्णा कल्ले यांनाही भावांजली.
फुला फुलांच्या बांधून माळा, फुला फुलांच्या बांधून माळा, मंडप घाला दारी. गोड गोजिरी लाज लाजरी, ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी लाज लाजरी, ताई तू होणार नवरी.
आता बातमी बातमी बॅडमिंटनची. युवा बॅडमिंटनपटू के श्रीकांत यानं स्विस ग्रँड प्रिक्स गोल्ड स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. डेन्मार्कच्या व्हिक्टर एक्सेल्सन याचा त्यानं काल एकवीस पंधरा, बारा एकवीस, एकवीस चौदा असा पराभव केला. सुरुवातीपासूनच हा सामना अतिशय चुरशीचा झाला. दोन्ही तुल्यबळ खेळाडूंनी एकमेकांवर बाजी मारण्याचा सतत प्रयत्न केला. आठ आठ अशी बरोबरीनंतर श्रीकांतनं पहिला गेम जिंकला. दुसरा गेम खिशात घालत एक्सेल्सननं प्रेक्षकांची उत्कंठा वाढवली. तिसरा गेम निर्णायक ठरला आणि श्रीकांतनं ऐतिहासिक विजय संपादन केलं. भारतीय महिला हॉकी संघानं विश्व हॉकी साखळी स्पर्धेची दुसरी फेरी जिंकली आहे. नवी दिल्लीतल्या मेजर ध्यानचंद स्टेडियममध्ये झालेल्या दुसऱ्या फेरीच्या सामन्यात भारतीय संघानं पोलंडचा तीन एक असा पराभव केला. भारताच्या वंदना कटारियानं पंधराव्या मिनिटाला गोल केला. मात्र पोलंडनंही लगेचच गोल करून बरोबरी साधली. त्यानंतर मात्र भारतीय संघानं उत्तम कामगिरी करत चव्वेचाळीसाव्या आणि एकोणसाठाव्या मिनिटाला गोल करून संघाला निर्णायक आघाडी मिळवून दिली. भारतीय संघाची कर्णधार रितू राणी हिनं आंतरराष्ट्रीय स्तरावरील दोनशेव्या गोलची नोंद केली.
आणि आता बातमी क्रिकेटची. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीचे सामने आता निश्चित झाले आहेत. या फेरीतला पहिला सामना येत्या अठरा तारखेला श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका या संघात होईल. दुसरा सामना एकोणीस तारखेला भारत आणि बांगलादेश यांच्यात होईल. वीस तारखेला होणाऱ्या तिसऱ्या सामन्यात पाकिस्तान ऑस्ट्रेलिया आमनेसामने असतील, तर एकवीस तारखेला न्यूझीलंड वेस्ट इंडिज यांच्यात सामना रंगणार आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेशसह उत्तर भारतातल्या डोंगराळ भागात बर्फवृष्टी झाली आहे, तर राजधानी दिल्लीसह काही ठिकाणी पावसाने हजेरी लावल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. वातावरणातल्या या बदलानं पारा खाली आला आहे, तसंच पिकांनाही याचा फटका बसला आहे. पावसामुळे झालेल्या दुर्घटनेत राजस्थानात सतरा जणांचा मृत्यू झाला. रब्बीची पिकं तयार असताना झालेल्या पावसानं पिकं जमीनदोस्त झाली आहेत. हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी झाल्यानं तापमानात घट झाली आहे. उत्तर भारतातल्या मैदानी आणि डोंगराळ भागात अतिवृष्टीमुळे भूस्खलनाच्या घटना घडल्या, त्यात दोन जणांचा मृत्यू झाला. जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टीमुळे काही ठिकाणी भूस्खलन झालं. आगामी काळात बर्फवृष्टी आणि अतिवृष्टीमुळे डोंगराळ भागात भूस्खलन होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये सकाळपासून पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे शेतकरी चिंतित आहे. जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात आगामी चोवीस तासात बर्फवृष्टी होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. राजधानी दिल्लीसह उत्तर भारतात काही ठिकाणी पावसाच्या सरी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात काल विदर्भातील काही भागात पाऊस झाला. नागपुरात काल संध्याकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. लातूरमध्ये काल पावसाच्या सरी कोसळल्या. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण आणि गोव्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. गरज पडल्यास प्रसंगी कर्ज काढून गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ, खडसे यांचं विधानसभेत आश्वासन. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातल्या अविश्वास ठरावावर चर्चा सुरू, ठरावाला शिवसेनेचा आक्षेप. विधिमंडळ कामकाजाचं आजपासून टप्प्याटप्प्यानं थेट प्रसारण. राहुल गांधी यांच्या संदर्भात हेरगिरी केल्याचा आरोप अरुण जेटली यांनी फेटाळला. राज्यसभेत या मुद्द्यावरून विरोधकांचा सभात्याग. स्विस ग्रँड प्रिक्स बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद के श्रीकांतनं पटकावलं. आणि ज्येष्ठ गायिका कृष्णा कल्ले यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.